खोपोली शहरातील दानशूर व्यक्तिमत्व यशवंत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली यांचे चिरंजीव विक्रम साबळे यांच्या नेतृत्वाखाली विक्रम साबळे फाउंडेशनच्या वतीने काशी स्पोर्ट्स क्लबची स्थापना करण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन सोहळा खोपोली येथे संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते संपन्न झालं असून, या कार्यक्रमात क्रीडा क्षेत्रातील शिक्षक वर्ग, प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं स्मृतिचिन्ह देऊन कौतुक करण्यात आलंय. आपल्या भाषणात सर्वच व्यक्त्यांनी साबळे कुटुंबियांनी खोपोली शहराच्या सामाजिक क्षेत्रात दिलेल्या योगदानाचा उल्लेख केलाय. खोपोली शहरातील क्रीडापटू आंतरराष्ट्रीय पातळीवरती जावे हा हेतू समोर ठेवून काशी क्रीडा स्पोर्ट्स क्लब संस्थेची स्थापना केली आहे. या क्लबमधून हॉकी, कबड्डी, क्रिकेट, कॅरम, कुस्ती यांच्यासारख्या अनेक खेळांचं प्रशिक्षण देण्यात येणार असल्याने खोपोलीकरांना ही सुवर्णसंधी असल्याचं बोललं जात आहे. तर ज्येष्ठ उद्योजक यशवंत साबळे यांनी या क्लबसाठी आपली जागा विनामूल्य दिल्याने त्यांचं कौतुक केलं जात आहे.